Nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीचा रणसंग्राम आता सुरू झालेला आहे. परंतु हा रणसंग्राम जरी सुरू झालेला असला म्हटलो, कारण गट तटाची आणि गटगणाची ही प्रारूप रचना जी आहे ती थोडीशी नेत्यांना बुचकळ्यात टाकणारी झालेली आहे. कारण नवीन गट आणि नवीन गण हे या सर्व जे आजपर्यंत जिल्हा परिषद सदस्य आहेत, अध्यक्ष आहेत किंवा एकंदरीत पंचायत समितीचे सभापती आहेत, सदस्य आहेत, त्यांना थोडीशी डोकेदुखी ठरणारा असे हा प्रारूप आराखडा आज दाखवलेला आहे. परंतु या निवडणुका 2017च्या एक जो प्रकार निवडणुकीत झाला तो न्यायालयाने कायम केल्यामुळं जुने गटच कायम राहतील अशी अपेक्षा आहे आणि त्यामध्ये आता थोड्याच दिवसात त्यावर पूर्ण निर्णय होणार आहे. परंतु मालेगावमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक जरी ही महत्त्वाची असली तरी नवीन गट व गणाची रचना घोषित झाली आणि त्यामुळं तालुक्यातील जे महत्त्वाचे गण गट आहेत त्यांची परिस्थिती आता एक थोडक्यामध्ये अशी होणार आहे. मालेगाव तालुक्यातील कधीकाळी राजकारण चालवणाऱ्या वडनेर गटाचं अस्तित्व संपुष्टात आले. दोन गणाची वाढ झाली आणि गट गणाच्या तोडफोडीमुळे अनेक मातब्बर जे नेते आहेत त्यांचाही यावेळेस हिरमोड झाला आणि ते आता थोड्या वेगळ्या तयारीला लागलेले असंही दिसतं. कारण ह्या निवडणुका ज्या आहेत ह्या 3 वर्षापासून रखडलेल्या आहेत जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या, त्यामुळं आता ही तयारी ते सुरू करतायत. म्हणून या प्रभा आराखडा जो जाहीर झाला त्यात नवीनप्रमाणेच पंचवार्षिक निवडणूक तालुक्यात या आराखड्याप्रमाणे पंचवार्षिक निवडणुकीत तालुक्यात 7 जिल्हा परिषद गट व 14 गण होते पहिले. पण पुनर्रचनेत तालुक्यात खाकुर्डी, जोडगं, कळवाडी, साकुरिनी, दाभाडी, रावळगाव, सौंदाणे आणि निमगाव हे 8 गट तयार केलेत. म्हणजे जे पूर्वी 7 गट होते तर त्याचे 8 केलेत आता. तर दुसरीकडं खाकुर्डी, कंकाळे, जोडगे, करंजगव्हाण, चिखलओहोळ, कळवाडी, येसगाव, दाभाडी, साकोरी आणि चन्नापुरी, तळवाडे, सौंदाणे, टाकळी, निमगाव, अजंग व रावळगाव असे 16 गण तयार केले. म्हणजे त्याच्या पद्धतीने आता त्यामध्ये वडनेर जो गट आहे तर त्याचं अस्तित्वच नष्ट करून टाकले, त्याच्यामध्ये नाही आहे. त्याऐवजी खाकुर्डी गट तयार झाला आणि दुसरीकडं माजी जिल्हा परिषद जे निमगाव गट होतो, पहिला निमगाव गट होता, त्याची तोडफोड होऊन साकोरीनी हा नवीन गट तयार झाला. ही तोडफोड हे माजी मंत्री, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष होते मधुकर हिरे, त्यांना एक मोठा धक्का मानला जातो. कारण या गटाची तोडफोड झाल्यामुळे हे मधुकर हिरे जे आहेत, हे आपले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, ते कोठून उभे राहतील हा एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये निर्माण झालेला आहे. आता त्यानंतर दुसरा प्रकार या प्रारूप रचनेमध्ये निर्माण झालेला आहे आणि तो म्हणजे गावांची अदलाबदल. आता गावाची अदलाबदल अशा प्रकारे झाली की मेवणे, चौकटपाडे हे एका जवळपासची गावं, म्हणजे अगदी शेजारची गावं, परंतु एक गाव दुसऱ्या गटात आणि दुसरं गाव दुसऱ्या गटात, असं साकुरी गटामध्ये मेवणे, चौकटपाडे ही गावं साकुरी गटात गेली आणि दुसरीकडं चन्नापुरी हे गाव आहे ते सौंदाणे गटात झालं आणि त्या बदला मनमाड रस्त्यावरील काही गावे निमगाव गटात दाखल करण्यात आलेली, म्हणजे असा ही तोडफोड झालेली आहे या. तसंच निमगावबरोबर दाभाडी, रावळगाव, खाकुर्डी, सौंदाणे या गटाची पुनर्रचना झालेली आहे. आता यातील वडनेर गटातील करंजगावान गण काढण्यात येऊन त्याऐवजी कंकाळे हा गण खाकुर्डीला जोडण्यात आलेला आहे. म्हणजे हा एक प्रकार यामध्ये झालेला आहे. आणि तालुक्याचे नेतृत्व करणाऱ्या निमगाव व वडनेर गटातील नेत्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न यामुळे निर्माण झाला आहे. आणि जे जिल्हा परिषद आता लढवणार होते तर त्यांना आता थोडीशी धाकधूक वाटते, कारण गट आणि गावं ही बदलल्यामुळं वेगवेगळ्या प्रकारची भाग निर्माण झाले आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मालेगाव तालुक्यामध्ये जे नवीन प्रारूप आराखडा करून कशा पद्धतीने गट आणि गण तयार केले त्याची एक थोडक्यात माहिती अशी आहे की निमगाव गट यामध्ये निमगाव व टाकळी हे दोन गण, त्यानंतर तर झोडगे गटामध्ये झोडगे व करंजगावान हे दोन गण, त्यानंतर खाकुर्डी गटामध्ये कंकाळे व खाकुर्डी हे दोन गण, त्यानंतर सौंदाणे गटामध्ये सौंदाणे व चंदनपुरी हे दोन गण, कळवाडी गटामध्ये कळवाडी व कळवाडी गण आणि चिखलओहोळ हे दोन गण. त्यानंतर दाभाडी गटामध्ये दाभाडी आणि अजंग हे दोन गण. त्यानंतर रावळगावमध्ये रावळगाव आणि तळवाडी हे दोन गण आणि साकुरीमध्ये साकुरीनी येशगाव व बुद्रुक व साकुरी असे दोन गण आहेत. आता या मालेगाव तालुक्यातील एका गटाची नमुन्यादाखल आपण एक माहिती म्हणून घेऊ, झोडगे. तर झोडगे हा जिल्हा परिषद गटामध्ये झोडगे आणि करंजगावान हे दोन गावं येतात. आता याच्यामध्ये एकूण 18 गावं आहेत या गटामध्ये. झोडगे जिल्हा परिषद गटात झोडगे, करंजगव्हाण हे पंचायत समितीचे गण आहेत आणि त्यात 18 गावे आहेत. पण इकडे यामध्ये आमदार दादा भुसे यांचा हा गट आहे आणि यांच्याकडं मंत्रिपद असल्यामुळं या भागामध्ये विकास कामं सुरू आहेत. पण गटातील पिण्याचं पाणी, आरोग्यसेवा आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काही ठिकाणी थोडीफार सुधारणा झाली आहे, परंतु रस्त्याची खराब अवस्था हे मंत्री असून देखील हा एक प्रमुख प्रश्न आहे. काही गावात कॉन्क्रीटचे रस्ते झाले, गावांना जोडणारे मुख्य रस्ते, साठवण बांधारे आणि जलजीवन अंतर्गत कामे प्रगतीपथावर आहेत, ती अजून कधी पूर्ण होतील हे माहीत नाही आहे. आणि काही विकास कामं मात्र पूर्ण झालेली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता तसं खडकी येथील बांधाऱ्याचं पूर्ण काम झालेलं आहे, पण जोडगे ते पळसदरे येथील हा रस्ता खराब आहे, तो अद्यापही मातीचाच रस्ता आहे, सगळा चिखलानी भरलेला आहे. आता यामध्ये जर आपण बघितलं ही विकास कामं कुठलं झालेले आहेत तर अंतर्गत भूमिगत गटारे काही करण्यात आलेली आहेत. त्यानंतर अंतर्गत रस्त्याचं काही कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे. व्यायामशाळा, कपालेश्वर मंदिराची शेड, चिखलेश्वर मारुती मंदिराच्या शेडचं काम थोडं पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर झोडगे गावातील शेतकऱ्यांना फवारणी यंत्र देण्यात आली आणि खडकी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह व बंधारा हे एक काम झालेलं आहे. त्यानंतर वनपट भागातील आदिवासी भागात पाण्याची टाकी तसेच रस्ता केलेला आहे आणि बोहरी नदी पुलाचे काम पूर्ण झालेलं आहे. पण एक रखडलेली जी कामं आहेत ती सर्वात महत्त्वाची की झोडगे पळसदरे रस्त्याची एक दुर्दशा झाली आणि तो अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे, तो काय झाला नाही. त्यानंतर गटातील अनेक गावात पाण्याची समस्या आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तसंच निकमवस्ती आणि एकलव्य आदिवासी नामवस्ती रस्ता तोही अजून रखडलेलाच आहे, तो काही पूर्ण झालेला नाही आहे. त्यानंतर संत रोहिदास महाराज वस्ती ते नवादे शिवार ते कपालेश्वर रस्ता हाही अद्यापपर्यंत पूर्ण झालेला नाही आहे. नवादे शिवार अंगणवाडीचा आहे प्रश्न तसाच ऐनवेळी अधांतरी लटकत ठेवलेला आहे.
आदिवासीच्या वन जमिनीची कामे अद्यापपर्यंत पूर्ण झालेली नाही आहेत, तोही प्रश्न असाच अधांतरी आहे. आणि बोरकुंड रस्त्याचे उर्वरित काम रखडलेले आहेत. आणि मग या संदर्भामध्ये या गावातील जे काही लोक आहेत म्हणजे विविध, आता त्यामध्ये हे माजी जिल्हा परिषद सदस्य जे दादाजी शेदोळ आहेत, हे जोडगे गटाचे, तर ते काय म्हटले की या पंचवार्षिकमध्ये गटाची सेवा करण्याची संधी नागरिकांनी दिली, गटातील विविध प्रश्न मार्गी लावले, प्रशासकीय काळातही विविध विकास कामं सुरू राहिली, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि खडकीचे ग्रामस्थ काय म्हणतात, कारण हे जिल्हा परिषद सदस्य होते त्यामुळं ते त्यांनी तशा पद्धतीचं बोलले. परंतु खडकीचे जे ग्रामस्थ आहेत सूर्यवंशी डॉक्टर दीपक, तर ते म्हणतात रस्त्याची कामं संत गतीने सुरू आहेत, स्वधारा योजनेचाही पुरेपूर उपयोग होत नाही, पेयजलाचा जो दर्जा अपेक्षित आहे तो मिळालेला नाही आहे आणि आरोग्य सुविधाचा अद्याप अभाव आहे, हे डॉक्टर सांगतोय, हे महत्त्वाचं. त्यानंतर सरपंच आहेत झोडगेचे शरद देसले, ते काय म्हणतात की झोडवे गावासाठी पंचायत समिती सदस्यामार्फत कामे मार्गी लागली, मात्र प्रशासकीय राजवटीमुळे अनेक कामे रखडली, पण मंत्री दादा भुसे मार्फत अनेक कामे आज मार्गी लागत आहेत. त्यात गावात काँक्रीटचे रस्ते आणि भुयारी गटारे यांचा समावेश आहे. आता त्यानंतर पंचायत समितीच्या माध्यमातून प्रश्न मार्गी लावण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहिलेत, अनेक महत्त्वाची विकास कामे पूर्ण केली आणि सध्याच्या प्रशासकीय काळातील गटातील समस्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा केला, असं माजी पंचायत समिती सभापती सुवर्ण देसाई यांनी म्हटलेलं आहे. तसंच माजी पंचायत समिती सदस्य बकुबाई पवार यांनी म्हटलं वनपाट भागात आदिवासी वस्तीतील रस्त्याची कामं मार्गी लावली असं म्हणतात आणि प्रशासकीय काळातही मंत्री दादा भुसे यांच्यामार्फत विविध कामे सुरू केली आहेत असं म्हणतात. आणि तसंच ग्रामस्थ जे आहेत महत्त्वाचं की झोडगे ते पळसदारे गावात म्हणजे रजपूत आहे, रमेश रजपूत, रुपेश रजपूत, ते म्हटले पळसदरेचे आहेत ते, पळसदरे ते झोडगे हा रस्ता अत्यंत खराब आहे. तसेच पळसदरे गावातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायम आहे, कामे लवकर मार्गी लागली पाहिजे, त्याप्रमाणे या परिसरात आरोग्यसेवेचे प्रश्न निर्माण झाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे जे माजी सरपंच आहे खडकीचे राधिका जाधव, ते म्हणतात गावात जलसंधारण विभागांतर गाव तलावाच्या दुरुस्ती तसेच जलजीवन मिशन अंतर्गत नवीन विहीर, गावातील अंतर्गत रस्ते असे अनेक कामे पूर्ण झाले आहेत हे म्हणतात. परंतु गुगुळवाडचे जे ग्रामस्थ हेमराज निकम ते म्हटले विजेचा प्रश्न सुटला असला तरी रस्त्याची काही समस्या मात्र अपेक्षेप्रमाणे सुटलेली नाही आहे. गुगळवाड गावाला जोडणाऱ्या अनेक रस्त्याचा आजही दुरास्ता आहे आणि विकासासाठी दळणवळण महत्त्वाचं आहे, त्यामुळे रस्त्याचा प्रश्न सुटण्याचे गरजेचं आहे. म्हणजे पदाधिकारी म्हणतात कामं झाली आणि ग्रामस्थ म्हणतात कामं अद्यापपर्यंत झालेलं नाही, प्रश्न किंवा जे आहे ते तशाच पद्धतीचे. त्यामुळं जे ते आपापल्या पद्धतीने भाग करतो. परंतु दादा भुसे मंत्री जे आहेत त्यांच्यामध्ये त्यांनी ही कामं सर्वात करायला पाहिजे होती महत्त्वाचं म्हणजे, परंतु ती रखडलेली आणि त्याला कारण सांगतात निवडणुका झालेल्या नाही आहे. असा तर हा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे. तर आता निवडणुका आल्यात, यामधून कशा पद्धतीने कोणाला निवडून द्यायचं हे आता ग्रामस्थ चांगल्या पद्धतीने ठरवणार आहेत. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कॉमेंट करून याविषयीच्या आणि कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.